नको आजी नको माझी, आमची कामं करणारा व्यक्ती म्हणजे संभाजी झेंडेच आम्हाला आमदार म्हणून हवेत. नाही नाही असं आम्ही नाही म्हणत आहे, तर सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात झेंडेंचे समर्थक आणि मतदारसंघातील लोक म्हणतायत. मतदारसंघाची यंदाची विधानसभा निवडणूक जास्त चुरशीची आणि कमालीची होणार आहे यात काही शंका नाही. आता असं म्हणण्याचं कारण काय, तर एकीकडे सध्याचे विद्यमान आमदार, दुसरीकडे माजी विद्यमान आमदार आणि मंत्री राहिलेले नेते, आणि या दोघांना चितपट करण्यासाठी प्रशासनावर कधी काळी घट्ट पकड असणारे सनदी अधिकारी राहिलेले संभाजी झेंडे यांच्यामध्ये आता जनतेचा कौल नेमका कोणाला मिळणार हे पाहणं महत्वाचं आहे. नमस्कार, मी संजना, TOD Marathi आपलं स्वागत. आता संभाजी झेंडे मैदानात उतरल्यामुळे विजयबापू शिवतारे आणि संजय जगताप यांची डोकेदुखी वाढली आहे. कारण सांगते, जगतापांनी आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात फारशी चुणूक दाखवली नाही. त्या काळात ही भरीव अशी विकास कामं त्यांना मतदारसंघात आली नाहीत अशी टीका केली जाते. विधानसभा निवडणुकीत जिंकून येण्याजोगी ती कामं पुरेशी नाहीयेत, त्यामुळं सध्या जगतापांचं थोडंसं अवघड वाटतंय. दुसरीकडे शरद पवारांचा गड भेदत आमदार राहिलेले विजयबापू शिवतारे यांच्यासाठी देखील ही लढाई आव्हानात्मक असणार आहे. कारण माजी जलसंधारण आणि जलसंपदा मंत्री असून देखील दुष्काळाचा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. त्यानंतर जगताप जे विद्यमान आमदार आहेत त्यांना देखील हा दुष्काळाचा प्रश्न सोडवण्यात आला नाही, तसे प्रयत्न देखील त्यांनी केले नाहीत अशी टीका केली जाते. आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि राष्ट्रीय बाजार हा देखील शिवतारांच्या प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा असला तरी त्यामुळे ते मुद्दे म्हणजे हे जे मुद्दे आहेत ते लोकांच्या पसंतीस किती पडतील याचा अंदाज लावणं कठीण आहे. त्यामुळे यंदा पुरंदर हवेलीमध्ये जनतेला वेगळा निर्णय घ्यायचा आहे आणि झेंडेमुळे सध्या दोन्ही नेत्यांचं गणित बिघडलंय असं सांगितलं जातंय. आता मी असं का म्हणतेय, तर संभाजी झेंडेंकडे यंदाचा कौल झुकताना दिसतोय. ते कोण आहेत, त्यांची ताकद किती हे देखील जाणून घेऊयात. संभाजी झेंडे हे कर्तव्यदक्ष सनदी अधिकारी म्हणून ओळखले जातात. सदतीस वर्षाच्या प्रशासकीय सेवेनंतर ते तीस एप्रिल दोन हजार सतरा मध्ये निवृत्त झाले. दिवे घाटातील दिवे हे झेंडे कुटुंबांचं मूळ गाव. झेंडे यांनी केलेलं शक्ती प्रदर्शन आणि त्याला मिळालेला प्रतिसाद पाहता अजित पवार गटाकडून त्यांना एबी फॉर्म देण्यात आला होता आणि सध्या मतदारसंघात झेंडेंचा कौल वाढताना दिसतोय. आता बघा, असं म्हणण्याचं कारण म्हणजे सदतीस वर्ष ते प्रशासकीय सेवेत होते. तिथून निवृत्त झाल्यानंतर मतदारसंघातील जी काही कामं आहेत जी प्रशासनानं एखाद्या आमदारानं करणं अपेक्षित आहे ती कामं संभाजी झेंडेंनी सहजपणे केल्याचं पाहायला मिळतंय. मतदारसंघातील जे काही लोक आहेत ते पाण्याची समस्या, विजेची समस्या घेऊन झेंडेंकडे जाताना दिसत आहेत. ही सगळी कामं प्रशासनावर कधी काही ओळख आणि पकड असल्यामुळं आणि सगळ्याच नेत्यांशी चांगली ओळख असल्यामुळं झेंडे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय अशी प्रतिक्रिया स्वतः मतदारसंघातील लोक देखील देतात. शिवाय आजपर्यंत संभाजी झेंडे यांच्यावर एकही डाग नसल्यामुळं ही त्यांची जमेची बाजू आहे. अशात एखादं राजकीय पद नसताना झेंडेंनी एवढी विकास कामं केली आहेत तर जनतेनं संधी दिल्यानंतर ही विकास कामं नक्कीच दुप्पट होतील यात काही शंका नाही. त्यामुळे झेंडेंनाच मत द्या असं झेंडेंचे कार्यकर्ते म्हणताना दिसतायत. याशिवाय कौल जनतेच्या माध्यमातून जेव्हा TOD मराठीची टीम पुरंदर हवेलीच्या जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी पुरंदर हवेली मतदारसंघात पोहोचली तेव्हा अनेक लोकांनी झेंडेंना कौल दिल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या विद्यमान आमदारांनी दिलेली आश्वासनं न पाळणं, ग्रामीण भागात आजही वीज, रस्ते याची झालेली चाळण यामुळे जनता त्रस्त झाली. दुसरीकडे राज्यात सत्ता असून ही योजना दिल्या मात्र वाढवलेली महागाई, होणारी सत्तांतर, बंड यामुळे जनता त्रस्त झाली आहे. नको आजी नको माझी, आमदारकी नसताना किंवा कोणतंही पद नसताना संभाजी झेंडेंनी समस्या सोडवल्या त्यामुळे आमचं मत संभाजी झेंडेंनाच अशी चर्चा आम्हाला मतदारसंघात अनुभवायला मिळाली. त्यामुळे यंदाची पुरंदरची जनता कोणाला नेमकी साथ देते हे तेवीस नोव्हेंबरला आलेल्या निकालात दिसून येईल. दरम्यान तुम्हाला काय वाटतंय, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील जनतेचा कौल कुठे झुकतोय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.